मित्रांनो, आज आपण एका ज्वलंत लढ्याची कहाणी ऐकणार आहोत, मराठा आरक्षणाचा लढा. ही गोष्ट फक्त कायद्याची नाही, ही गोष्ट आहे मराठा अस्मितेची, समाजाच्या अस्तित्वाची आणि न्याय मिळवण्यासाठी चाललेल्या दशकभराच्या संघर्षाची, गेल्या अनेक वर्षांच्या लढ्याची. आज jarange patil आझाद मैदानावर उपोषणाला बसलेत. लाखो लोक तिथं जमा झालेत. पण मित्रांनो, हा प्रवास इथं अचानक पोहोचला नाही. त्यामागं आहे चाळीस वर्षांचा रक्त, घाम, अश्रू आणि बलिदानाचा इतिहास. एकोणीसशे सत्तरच्या दशकात माथाडी कामगारांचं नाव घ्या आणि annasaheb patil तुम्हाला नक्कीच आठवणार. गावोगावी, गल्लोगल्लीत माथाडी कामगारांना न्याय मिळवून देणारा हा नेता लोकांचा देव झाला होता. एकोणीसशे ब्याऐंशीचं वातावरण वेगळं होतं. देशात मंडल आयोगाचा मुद्दा चर्चेत होता. O B C, S C, S T यांना आरक्षण मिळत होतं. मराठा समाज मात्र मधल्यामध्ये अडकलेला होता. शेतकरी, कामगार, गरीब पण उच्चवर्णीय म्हणून गणला जात होता. अण्णासाहेब पाटलांनी अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी मुंबईत पहिला मोठा मोर्चा काढला. अकरा मागण्या मांडल्या. सगळ्यात महत्त्वाची आर्थिक निकषांवर आधारित आरक्षण. सरकारनं मागण्या फेटाळल्या. अण्णासाहेबांनी सांगितलं, निर्णय जर नाही घेतला तर मी मृत्यूला सामोरं जाईल. आणि दुसऱ्याच दिवशी त्यांनी आत्महत्या केली. मित्रांनो, तो मृत्यू मराठा समाजाच्या हृदयावर कोरला गेला. आजही आंदोलनाच्या पहिल्या पायरीवर अण्णासाहेबांचंच नाव मराठा आरक्षणाच्या लढ्यात घेतलं जातं. एकोणीसशे नव्वदला मंडल आयोगाने देशभरात खळबळ माजवली. ओबीसींना आरक्षण वाढलं, पण मराठे कुठं बसणार? मराठा महासंघ, मराठा सेवा संघ, अनेक मराठा संघटनांनी मोर्चे सुरू केले. एकोणीसशे सत्त्याण्णवला मोठे आंदोलन झाली. यावेळी एक नवा मुद्दा पुढे आला, मराठा म्हणजे कुणबी, आम्ही उच्चवर्णीय नाही, आम्ही शेतकरी आहोत. sharad pawar, विलासराव देशमुख यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांनी उघड पाठिंबा दिला. राजकारण आणि समाज चळवळ यांचा संगम झाला. बराच काळ आंदोलन सुरू राहिल्यानंतर दोन हजार बारामध्ये मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी नारायण राणे यांची समिती स्थापन केली. अठरा लाख मराठ्यांचं सर्वेक्षण केलं. अहवाल आला सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी. त्यात स्पष्ट दाखवलं, मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास आहे. सरकारनं पंचवीस दोन दोन हजार चौदा रोजी निर्णय घेतला, मराठ्यांना सोळा टक्के आरक्षण, मुस्लिमांना पाच टक्के आरक्षण. नऊ जुलै दोन हजार चौदा रोजी अध्यादेश निघाला आणि मराठा समाजाला एस ई बी सी प्रवर्गात समाविष्ट करण्यात आलं. पण मित्रांनो, ही लढाई सोपी नव्हती. चौदा नोव्हेंबर दोन हजार चौदाला मुंबई उच्च न्यायालयानं स्थगिती दिली, कारण पन्नास टक्के मर्यादा ओलांडली जाते. सुप्रीम कोर्टात अपील केलं. अठरा डिसेंबर दोन हजार चौदाला तिथूनही धक्का बसला, स्थगिती कायम राहिली. मराठा समाजात असंतोष वाढला आणि यातूनच जन्म झाला maratha kranti morchaचा.
नऊ ऑगस्ट दोन हजार सोळा औरंगाबाद, पहिला maratha kranti morcha निघाला. आत्ताचं छत्रपती संभाजीनगर. लाखो लोक शांतता ना घोषणाबाजी ना दगडफेक, फक्त भगवा, फक्त अण्णासाहेबांचा फोटो आणि एका घोषणेचा आवाज, मराठ्यांना न्याय द्या, एक मराठा लाख मराठा. हा मोर्चा महाराष्ट्राच्या इतिहासातला टर्निंग पॉईंट ठरला. यानंतर जवळपास अठ्ठावन्न ठिकाणी असे मोर्चे काढले. गावोगावी तरुणाई पेटून उठली. सरकारनं दबावाखाली गायकवाड आयोग स्थापन केला. त्यांनी अभ्यास करून सांगितलं, मराठे मागास आहेत, बारा ते तेरा टक्के आरक्षण देता येईल. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी विधिमंडळात विधेयक एकमतानं पास झालं. मराठ्यांना सोळा टक्के आरक्षण. एक डिसेंबर दोन हजार अठरा पासून कायदा लागू झाला. मराठा समाज आनंदात होता, पण न्यायालयीन लढाई अजून बाकी होती. सत्तावीस जून दोन हजार एकोणीसला हायकोर्टानं आरक्षणाला मान्यता दिली, पण आरक्षण बारा ते तेरा टक्केपर्यंत मर्यादित केलं. पाच मे दोन हजार एकवीसला सुप्रीम कोर्टानं मोठा धक्का दिला, मराठा आरक्षण घटनाबाह्य. मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये एक नाव महाराष्ट्रभर गाजलं, संघर्ष योद्धा मनोज jarange patil. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस जालना जिल्ह्यात उपोषण सुरू केलं होतं. त्यांचा मुद्दा स्पष्ट होता, मराठा म्हणजे कुणबी, ओबीसी आरक्षणात आम्हाला घ्या. त्यांनी जे आंदोलन उभं केलं ते मराठा समाजासाठी नवीन आशेचा किरण ठरलं. एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी तेरा हजार चारशे अठ्ठ्याण्णव कुणबी नोंदींवर सरकारनं शिक्कामोर्तब केलं. वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षणाचं विधेयक पास झालं. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला ते कायद्यात आलं. पण मित्रांनो, संघर्ष संपला नाही, कारण न्यायालय, संविधान आणि इतर समाज घटकांचा विरोध अजूनही बाकीच होता. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मुंबईच्या आझाद मैदानावर संघर्ष योद्धे jarange patil उपोषण करतायत. लाखो मराठे तिथं दाखल झाले. सरकार, पोलीस, प्रशासन सगळे दबावाखाली आहेत. लोकांची फक्त एकच मागणी आहे, आम्हाला न्याय द्या. चाळीस वर्षांचा संघर्ष, मोर्चे, उपोषण, बलिदान, न्यायालयीन धक्के, पण या लढ्यातून समाजानं शिकलं, संघटित झालं की सरकार हलतं, पण कायद्याचा अडसर पक्का आहे आणि खरी लढाई अजून बाकी आहे. मित्रांनो, इतकं झालं पण अजूनही प्रश्न तसाच आहे, मराठ्यांना खरंच आरक्षण कधी मिळणार आणि खरं आरक्षण कधी मिळणार? आणि तोपर्यंत हा लढा सुरूच राहणार आहे. मराठा समाजाच्या चाळीस वर्षांच्या लढ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.